हा कसला चिवडा आहे तुम्हाला सांगायला नकोच आहे, तुम्ही ओळखला असेलच.
बघूनच खावासं वाटतोय ना? तर हा आहे सगळ्यांच्या आवडीचा क्रिस्पी makyachya pohyancha chivda.
रंग किती सुरेख आलेला आहे बघा, आणि अगदी चुरचुरीत झालेला आहे चिवडा.
बरेच वेळा काय होतं, तिखट मीठ मसाला सगळा खाली बसतो. तर इथे मी तुम्हाला सगळ्या पोह्यांना व्यवस्थित तिखट मीठ मसाला कसा लागेल आणि हा चिवडा कसा कमी तेलकट होईल ह्याच्या टिप्स दिलेल्या आहेत.
खरं सांगायचं म्हणजे विकतच्या चिवड्यापेक्षा सुद्धा हा चिवडा अतिशय उत्कृष्ट होतो.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
makyachya pohyancha chivda करतोय, त्याच्याकरता पाव किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. चांगले वाळलेले घ्यायचे, थोडेसे ताटात पसरून ठेवून द्यायचे एक अर्धा एक तास, आणि मग चिवडा तळायला घ्यायचा. आता आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत, त्याच्या आधी एक मसाला करून घेऊया. मसाला करतोय त्याच्याकरता ह्या बाउलमध्ये हळद घेते अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, साधं मीठ घेतलेलं आहे अर्धा चमच्याला जास्त घेतलेलं आहे, लागलं तर नंतर घालता येईल. आणि चिवड्याला छान चव यायला ह्याच्यात काळं मीठ घालायचं आहे, ते अर्धा चमच्याला थोडं कमी असं घालते, अर्धा चमचा घातलं तरी चालेल. आणि अगदी थोडीशी आमचूर पावडर घालतीये, पाव चमचा, ऑप्शनल आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. गुठळ्या असतील ते सगळ्या प्लेन करून घ्या. असा आपला एक बेसिक मसाला तयार आहे. आता बाकीचं साहित्य बघूया. शेंगदाणे अर्धे वाटी घेतलेले आहेत, पंढरपुरी डाळ पाव वाटी घेतलेलं आहे, तीन चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत, आणि पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा मक्याचे पोहे तळून घेऊया. इथे आपल्याला तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. हे बघा, असा पोहा घातला की तो चांगला लगेच वर आला पाहिजे आणि फुलला पाहिजे. बघा आता किती छान फुलला आहे, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. पोहे कसे तळायचे, तर अशा झाऱ्यामध्ये थोडेसे पोहे घालायचे आणि हा झारा असा खालीवर करायचा, म्हणजे छान पोहे तळले जातात. हे बघा, त्यामुळे रंग बदलत नाही असे पोहे तळले की. रंग बघा किती सुंदर राहिला त्याचा. गॅसची फ्लेम मात्र थोडी कमी जास्त करायची, पोहे हे करपता कामा नयेत. हे बघा सगळे पोहे तळून झालेले आहेत, दाखवते तुम्हाला, आवाज आला असेल. असे छान तळले गेले पाहिजेत.
इथे अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, थोडी जास्त घेतली तरी चालेल.
ती ह्याच्यावर थोडीशी घालायची आत्ता गरम पोहे असतानाच.
आणि हा जो आपण मसाला केलाय तो थोडासा घालायचा ह्याच्यावर. आणि हे छान असं खालीवर करून घ्यायचं. सगळं ह्या पोह्यांना लागलं पाहिजे. त्याच्याकरता घेताना असं परातीसारखं खोल असं एखादं पातेलं घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे छान हलवता येतं. किंवा असे दोन झारे घ्यायचे आणि हलक्या हाताने हे खालीवर करायचं. पण हा सगळा मसाला आहे तो सगळ्या पोह्यांवर लागला गेला पाहिजे. आता आपल्याला बाकीचे पदार्थ तळून घ्यायचे, तोपर्यंत हे असं झाकून राहू दे. गॅसची फ्लेम लो आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. आता पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेऊया. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही याच्यात काजू घातले तरी चालतील. गॅसची फ्लेम लोच आहे. असे ते उकलायला लागलेले आहे. आता पंढरपुरी डाळं घालूया याच्यात. डाळं भाजलेलंच असतं, त्याच्यामुळे ते जास्त तळायला नकोय. आता खोबरं घालूया. खोबरं थोडंसं लाल व्हायला पाहिजे. ह्यातली कुठलीही गोष्ट करपता कामा नये, तर छान तळली गेली पाहिजे. पोहे सुद्धा छान तळले गेले पाहिजेत, पण करपता कामा नयेत. खोबऱ्याचा रंग बदलत चाललेला आहे. आता काढते हे मी. हे बघा, असा रंग पाहिजे. आता हे जे तळून घेतलेले शेंगदाणे खोबरं आहे ते सगळं ह्याच्यात घालूया. आता मगासारखंच करायचं. साखर एक चमचा. हा चिवडा गोडसर छान लागतो. हा केलेला मसाला आता पुन्हा असं खालीवर करून घ्यायचं.
जसं एक एक तळून होईल तसं त्याच्यावर पिठी साखरने मसाला घालायचा, त्यामुळे तो छान लागतो, खाली जाऊन बसत नाही.
आता कढीपत्ता तळून घेऊया. असा तळून घेतला ना की रंग बदलत नाही ह्याचा. बघा किती छान रंग राहिलाय. आता हा कढीपत्ता सुद्धा मी त्या पोह्यांवर घालते. आता मिरच्या घालूया. मिरच्यांचा कच्चा वास जाईल एवढंच आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मिरच्या छान तळून झालेल्या आहेत. आता ह्या सुद्धा मी त्या पोह्यांवरच घालते. आता पुन्हा सेम करायचं. थोडी साखर घालायची, हा मसाला घालायचा, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचा, झाकून ठेवायचं. ज्या तेलामध्ये पोहे तळले होते त्यातलंच मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. थोडी मोहरी घालायची, एक अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. हिंग घालते पाव चमचा आणि गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर तीळ घालायचे. तीळ लगेच उडायला लागतात. आता ही फोडणी ह्याच्यावर घालायची आहे. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे एक बेल आयकॉनचं बटन असतं ते प्रेस करा. तसंच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, हाईप करा.
आता ही राहिलेली सगळी पिठी साखर आणि मसाला घालूया.
आता पुन्हा असंच मगासारखंच खालीवर करून घ्यायचं. गरम गरम तेलातच पोहे तळायचे. इथे तेल पण जास्त पित नाहीत, त्यामुळे तेलाच्या टेम्परेचरकडे लक्ष द्यायचं. आता एक पंधरा वीस मिनिटं हा असा झाकून राहू दे, त्याच्यानंतर पुन्हा आपण छान मिक्स करूया. त्याच्यात जी साखर वगैरे घातली ती छान विरघळते आणि पोह्यांना लागते. पंधरा मिनिटं झालेली आहेत. चिवडा पण बऱ्यापैकी गार झालेला आहे. एकदा असं खालीवर करून घेते आणि आता हलक्या हाताने सगळं हे मिक्स करते. इथे तुम्हाला मी ज्या टिप्स दिलेल्या आहेत किंवा मी ज्या पद्धतीने चिवडा केलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही चिवडा करा, अतिशय उत्तम असा हा चिवडा होईल. तसा हा आपला makyachya pohyancha chivda तयार आहे.